नमस्कार मित्रांनो, Vaidik Gyan Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. मित्रांनो, या यूट्यूबमध्ये आपण जाणून घेऊया दोन हजार पंचवीसमध्ये मकर राशीची साडेसाती कशी संपेल, मिथुन राशीच्या लोकांना स्पर्धा परीक्षेमधील होईल फायदा आणि कर्क राशीच्या लोकांना मानसिक अस्वस्थतेचा सामना करावा लागेल. तर मित्रांनो, एकतीस डिसेंबर रोजी मध्यरात्री कन्या राशीचे नवीन वर्षात सुरुवात होणार आहे. नवीन वर्षाच्या सुरुवातीला लग्नेश पराक्रम स्थानात असेल. दोन हजार पंचवीसमध्ये अडीच वर्षानंतर शनीच्या राशीत बदल होत असून त्यासोबत राहू केतूच्या राशीतही बदल होत आहे, जे वृषभ, सिंह, कन्या, कुंभ आणि धनु राशीच्या लोकांसाठी फायदेशीर ठरेल. मकर राशीच्या लोकांसाठी हे वर्ष विशेषतः फायदेशीर ठरणार आहे, कारण दोन हजार पंचवीसमध्ये मकर राशीच्या लोकांची साडेसाती समाप्त होणार आहे. वृषभ राशीच्या लोकांसाठी वैवाहिक जीवनात अडथळे दूर होतील. आर्थिक दृष्टिकोनातून मेष राशीच्या लोकांसाठी हे वर्ष चांगले आहे जाणार आहे. अडीच वर्षांनी शनी परिवर्तनानंतर मेष राशीच्या लोकांना पंधरा मार्चपासून साडेसाती सुरू होईल. शनीच्या प्रकोपापासून बचाव करण्यासाठी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावे. वृषभ राशीच्या लोकांसाठी नवीन वर्ष खास असेल. या राशीच्या लोकांनी तरुण तरुणीच्या विवाहात अडथळे येणार आहे दोन हजार पंचवीसमध्ये दूर होईल. मिथुन राशीच्या लोकांना आरोग्य लाभ होईल. शनी राशीत बदल होताच मिथुन राशीच्या लोकांना पंधरा मे पासून खूप फायदा होणार आहे. मिथुन राशीच्या लोकांना पंधरा मे पासून शनी गुरुमध्ये प्रवेश केल्याने आर्थिक आणि शारीरिक लाभ होईल. स्पर्धेची तयारी करणाऱ्यांना नक्कीच यश मिळेल. कर्क राशीच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीस हे शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या चांगले सिद्ध होणार नाही. सिंह राशीच्या लोकांसाठी हे वर्ष चांगले असेल. मे महिन्यात गुरुग्रह बाराव्या घरात प्रवेश केल्यानंतर कर्क राशीच्या लोकांना धनहानीसहित मानसिक अस्वस्थता आणि शारीरिक वेदना होऊ शकतात. दोन हजार चोवीसमध्ये रखडलेली कामे पूर्ण होतील आणि प्रॉपर्टीच्या कामात यश येईल. आर्थिक दृष्टिकोनातून सिंह राशीच्या लोकांसाठी नवीन वर्ष चांगले जाणार आहे. दोन हजार पंचवीसमध्ये शनीच्या कृपेने सिंह राशीच्या लोकांची बिघडलेली कामे दुरुस्त होतील. मुलं होण्याची आणि लग्नाचीही शक्यता आहे. कन्या राशीच्या लोकांवर संपत्तीचा वर्षाव होईल. त्याचबरोबर कन्या राशीच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीसमध्ये विशेष आशीर्वाद असेल. कन्या राशीच्या लोकांवर धनाचा वर्षाव होईल. सर्व कामे पूर्ण होतील. याशिवाय न्यायालयीन प्रलंबित प्रलंबित कामे पूर्ण होतील. तूळ ही शुक्राची रास आहे. शुक्र आणि शनीच्या मैत्रीमुळे तूळ राशीच्या लोकांवर शनीची कृपा होईल. पंधरा मे नंतर या राशीच्या लोकांना विशेष लाभ होईल. व्यवसायात वाढ होईल. वृश्चिक राशीच्या लोकांनी लाल वस्तू दान कराव्यात. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीसमध्ये संमिश्र परिणाम होतील. चतुर्थ भावात राहून संक्रमणामुळे जुन्या अडचणी दूर होतील. कोणत्याही कामात अडथळे येत असतील तर लाल वस्तू दान करा. धनु राशीचा गुरु सातव्या राशीत येईल. धनु राशीचा स्वामी गुरु असल्यामुळे तुम्हाला राजकीय लाभ तसेच मानसन्मान मिळेल. वैवाहिक जीवनातील कटुता दूर होईल. मकर राशीच्या लोकांसाठी पंधरा मार्चपासून मीन राशीत प्रवेश करता साडेसाती समाप्त होईल. साडेसाती संपली की चांगले परिणाम मिळतात. साडेसातीमुळे रखडलेली कामे पूर्ण होऊ लागतात आणि पोटाच्या विकारासंबंधीच्या समस्या दूर होतील.
आर्थिक, मानसिक आणि शारीरिक दृष्टिकोनातून लाभ मिळतील. कुंभ राशीच्या लोकांसाठी साडेसाती असेल, पण मीन राशीचा स्वामी बृहस्पती आणि गुरुचे संक्रमण असल्यामुळे या राशीच्या लोकांना लाभ होईल. मे महिन्याच्या मध्यापासून तुम्हाला भरपूर लाभ मिळतील. आरोग्याशी संबंधित समस्या कमी होतील आणि वैवाहिक जीवनातील कटुता कमी होईल. मीन राशीच्या लोकांवर साडेसातीचा प्रभाव दिसेल, परंतु गुरुच्या गोचरामुळे मे महिन्यात त्यांना चांगले परिणाम मिळू शकतात. मीन राशीच्या लोकांना त्यांच्या जन्मस्थानापासून दूर जावे. तर मित्रांनो, आमच्या व्हिडिओमध्ये असेच नवीन नवीन माहिती मिळवण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.